हुताशी पौर्णिमेची रात्र राजगडावर थाळाएवढा अंगफुलता चंद्र घेऊन उभी राहिली. होळीच्या मानकऱ्यांनी कांदणखोरीत फिरून ऐनाचे चोखट उंच झाड तोडून ते गडावर आणले. त्याची होळी आंब्याच्या डहाळ्यांनी सजवून ती होळी चौकात उभी केली. घरट्या घरट्यात पोळीवर ताव मारलेले मावळे पगड्यांवर चांदणे घेत होळी चौकात जमा करू लागले. पुनवेच्या फुलत्या चांदण्यात हलग्यांची कातडी तडतड फुलू लागली. चौकात जळाऊ लाकडांचा भला थोरला हुडवा रचला होता. खासे राजे चौकात येऊन त्या हुडव्याला जळता चूड लावून होळी पेटती करणार होते. राजे खासा पेहराव करून फर्जंद शंभूसह जिजाऊंच्या महालात आले. जिजाऊंची पायधूळ घेऊन राजे बालेकिल्ल्यावरच्या होळी चौकात चालले. त्यांच्या तर्फेने बाळाजी आणि चिमणाजी कन्हेरकर, मोरोपंत, नेताजी, फिरंगोजी, येसाजी, केदारजी जेधे, सिदोजी थोपटे अशी मंडळी चालली. शंभूबाळांचा हात राजांनी आपल्या डाव्या हातात धरला होता. तांबूल विड्याच्या पानावर पाटभर चुन्याची शिगल चढावी तसे गडमाथ्यावर दाट चांदणे पसरले होते. त्या चंदेरी पायघडीवरून सोन्याच्या दोन घडीव मूर्ती चालाव्यात तसे राजे आणि शंभूबाळ चालले होते. सरंजामासह राजे होळी चौकात आले. हलग्यांची थरकती तडतड खामोश झाली. मावळ्यांचा चंदेरी गलका थांबला. राजांनी हातात पेटता चूड घेऊन क्षणभर नजर जोडली. त्या नजरेने तो पेटता चूड अधिकच धगधगला. जय जगदंब म्हणत हातचा चूड राजांनी होळीच्या रचलेल्या लाकडी हुडव्याला भिडवला. मावळ्यांनी हर हर महादेव च्या किलकाऱ्यांची होळी उभी केली. हुडवा पेटता झाला. डोळ्यांच्या हलग्यांवर पालथ्या मनगटाच्या टिपऱ्या पडून चढ्या आवाजात घुमल्या. खाशांसाठी उभारलेल्या चौथऱ्यावर बैठकीवर राजे शंभूबाळांसह विसावले. होळीच्या तांबड्या-पिवळ्या प्रकाशात माथ्यावर ढळणाऱ्या चांदण्याच्या अस्मानी चवरीमुळे ती दोन रूपे इंद्रपुरीच्या दरबारातील मानकऱ्यांसारखी दिसत होती. पेटत्या हुडव्यात नारळाची मानकरी फळे फेकली गेली. पुरते जळण्यापूर्वी ते नारळ होळीच्या रसरसत्या निखाऱ्यातून अल्लाद बाहेर काढण्यासाठी धाडसी जवान मावळ्यांनी होळीभोवती रिंगणे धरले. एकेकटा मावळा थेट धगीजवळ जात बेधडक फुलल्या निखाऱ्यात हात घालू लागला. नारळ काही हाताशी येत नव्हता. घातल्या हातावरचे राकट केस मात्र राख होऊन धगीत मिसळत होते.
होळी कुणाला जवळ घ्यायला तयार नव्हती. लाकडाच्या गाठी पेटता पेटता फाटकन ठणकत मध्येच फुटत होत्या. होळी आणि मावळे ईर्ष्येला पडले होते. होळी आपल्या उदरातील दान द्यायला तयार नव्हती. मावळे तिच्या निखाऱ्याच्या आगपेटलेल्या गोटाला खणगी घालून ते बाहेर काढण्यासाठी हट्टाला पेटले होते. झेपावलेल्या एका सर्जा मावळ्याच्या हाताला निखाऱ्यातला नारळ एकदाच लागला. नरड्याची घाटी फुलवून 'जय भवानी' गर्जत त्याने होळीच्या उसळत्या आगज्वाळेभरेवढी बेभान उंच उसळी घेतली. पाय भुईवर टेकताच हातातला नारळ दाणकन भुईवर आपटला. त्याने त्याच्या ठिकऱ्याच ठिकऱ्या उडवल्या. त्याचा तळवा नारळाच्या तापल्या करवंटीने पोळून निघाला होता. पण उरात पेटते काळीज असणारे पोळत्या तळव्याचा हिसाब धरीत नसतात. "वा रे वाघा, भले रे माझ्या बहादरा" म्हणत भोवतीच्या मावळ्यांनी त्याला उचलून थेट खांद्यावरच घेतले. इतर होळकरांनी चौफेर उधळलेला चटका देणाऱ्या खो खोबराखंदाचा प्रसाद झोंबी खळवून हा हा म्हणत मट्टही केला. सिदोजीरावांनी त्या मावळ्याला राजांच्या सामने अभिमानाने पेश केले. बैठकीवरून उठून राजांनी त्याचे खांदे थोपटले. त्यांच्या हातात होळीच्या मानाचे सोनकडे भरले. सोन्याच्या हातांनी सोन्याचे कडे भर चौकात भरून घेताना त्या मावळ्याला जीवाचे सोने झाल्यासारखे वाटले. हुताशनी श्रीचंद्र पेटती होळी बघत चढणीला लागला. राजे सुख होण्यासाठी होळी चौकातून शंभूसह आपल्या महालाकडे परतू लागले. जाम्यावर कंठ्याचा लाल कोंडा रुळणाऱ्या त्यांच्या जिम्मेदार पाठीवर पांढरधोट चांदणे पसरले होते. मात्र राजांच्या मनात विचारांचा हुळवा पेटला होता. ते मनसुबा बांधत होते. गनिमाची होळी पेटवून त्याच्या गोठाच्या आग भरल्या निखाऱ्यातून यशाचा नारळ अल्हाद बाहेर काढायचा असेल तर तर आता रिंगणात उतरलेच पाहिजे. जळत्या निखाऱ्यात हात घातलाच पाहिजे. त्यांचा हात धरून चालता चालता शंभूबाळांनी त्यांना विचारले, "आबा, तुम्ही काढाल होळीच्या जळत्या हुडव्यातून नारळ? " राजे हसले. टोप डोलवीत स्वतःशीच बोलल्यासारखे पुटपुटले, "कोशिश करू. " रामनवमी आली. पहाटस्नान केलेले बाळराजे धाराऊंसह जिजाबाईंचे पायदर्शन करून राणीवंशातील साऱ्या आऊसाहेबांना मुजरा करायला चालले. धाराऊबरोबर ते सोयराबाईच्या महालात आले.
पुढे होऊन झटकन वाकून बाळराजांनी सोयराबाईंच्या पायांना उजव्या हाताची बोटे लावून ती पुन्हा आपल्या कपाळाला भिडवली. त्यांचे खांदे धरून वर उठवीत सोयराबाईंनी धाराऊकडे बघत म्हणाल्या, केवढी अदब! खरंच बाळराजांचं नाव रामराजे ठेवायला पाहिजे होतं. मंचकावर बसून सोयराबाईंच्या हातून केशर दुधाचा पेला घेताना बाळराजांना जाणवून गेला तो सोयराबाईंचा सतेज केतकी वर्ण. ते मनोमन आपल्या माँसाहेबांची सईबाईंची मुद्रा उभी करू लागले. पण ती नीटपणे त्यांना काही उभी करता येईना. फक्त एक धूसर सावळेपणा नजरेसमोर येत होता. खरोखर अशा दिसत होत्या आमच्या माँसाहेब! असा विचार करीत त्यांनी दुधाचा पेला आपल्या रक्तसतेज ओठांनी लावला. त्यांना दूध पिताना पाहून धाराऊच्या मनी येऊन गेलं की रामराजं नाव नाही तेच बेस झालं. नाव नसता एवढं वनवास, मग असल्यावर किती? दूध पिऊन पेला चौरंगावर ठेवत येतो आम्ही म्हणत महालाबाहेर पडणाऱ्या पाठमोऱ्या शंभूबाळांना बघताना सोयराबाईच्या राजमनाला जाणवून गेले की आमच्या पदरी नाहीत तुमच्यासारखे बाळराजे, नाहीतर आम्ही नक्कीच त्यांचे नाव रामराजे ठेवले असते. सोयराबाईच्या महालातून शंभूराजे धाराऊंसह पुतळाबाईच्या महाली आले. पुतळाबाई देव्हाऱ्यातील राममूर्तीवर फुले चढवून डोळे मिटून हरवल्यागत पाटावर बसल्या होत्या. त्यांचे निवांतपण भंग होऊ नये म्हणून बाळराजे त्यांच्याकडे एकजोड बघत तसेच उभे राहिले. थोड्या वेळाने पुतळाबाईंनी डोळे उघडले. दोन्ही हात जोडून ते कपाळाला भिडवताना त्या काहीतरी पुटपुटल्या. पुढे होत पुतळाबाईंनी सोन पुतळाबाईंच्या सोनपुतळ पायांना हात लावावेत म्हणून बाळराजे म्हणाले, आम्ही पायधूळ घेत आहोत माँसाहेब, उठा. लगबगीने पाटावरून उठून पुतळाबाईंनी पायांना हात लावण्यापूर्वीच बाळराजांना वर उठवले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून बरोबर चालत नेऊन त्यांना मंचकावर बसवले. देव्हाऱ्यासमोर सुंठ साखरेचा प्रसाद आणि एक फूल उचलून त्या बाळराजांजवळ आल्या आणि म्हणाल्या, घ्या देवजन्माचा प्रसाद. शंभूबाळांनी डाव्या तळहातावर उजवा हात घेऊन प्रसाद फूल घेतले. दोन्ही हात तसेच वर चढवीत प्रसादावरचे फूल आपल्या कपाळावर शिवगंधावर टेकवले. फूल डाव्या हाती घेऊन सुंठ साखर ओठाआड केली. डोळा थोडा वेळ मंचकावर बसून महालभर नजर फिरवताना बाळराजांना वाटले की या महाली आले की देवाच्या राऊळात आल्यासारखे वाटते. येऊ आम्ही, आऊसाहेब, म्हणत बाळराजे मंचकावरून फरसबंदीवर उतरले. या, हसत पुतळाबाई म्हणाल्या. डाव्या मुठीत देवफूल घेऊन धाराऊसह शंभूराजे महालाबाहेर पडणाऱ्या पाठमोऱ्या बाळराजांना बघताना पुतळाबाईच्या वत्सल मनाला जाणवून गेलं की बाळराजे तुम्ही समोर असलात ना नजरेआड असलात तरी हुबेहूब स्वारींची याद देता, आम्हास आपलेच वाटता.